श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आणि आपल्या आजच्या नवीन माहितीला सुरुवात करते. अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला एक प्रभावी असा गणपती बाप्पाचा उपाय करायचा आहे. आता सत्तावीस सत्तावीस ऑगस्टला सर्वांच्याच घरोघरी अगदी उल्हासात आनंदामध्ये आपण गणपती बाप्पांचं आगमन केलेलं आहे. एव्हाना कोणाकोणाच्या घरचे गणपती बाप्पा दीड दिवसाचे, पाच दिवसाचे, सात दिवसाचे गौरी गणपती बरोबर विसर्जित झालेले आहेत. परंतु ज्यांच्या घरामध्ये अजून देखील बाप्पा आहेत, म्हणजे जे अनंत चतुर्दशीपर्यंत आहेत, त्यांनी देखील हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर ज्यांचे गणपती बाप्पांच्या घरातील जे त्यांनी बसवलेले गणपती बाप्पाची मूर्ती होती त्यांची विसर्जन त्यांनी केलेलं आहे, पण तरी देखील हा उपाय तुम्ही नक्की आवर्जून करायचा आहे. आता हा उपाय करायचा आहे म्हटलं तर काय करायचा आहे आणि कोणासाठी करायचा आहे? हा उपाय आपण आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, भवितव्यासाठी, भविष्यासाठी आपल्या मुलांच्या आपण प्रत्येक घरातील आईने हा उपाय करायचा आहे. आता आई जर घरामध्ये नसेल तर त्या ठिकाणी त्या मुलाच्या मुलीच्या मावशीने, आत्याने किंवा आजीने हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. बघा, आपलं पाल्य, आपलं मूल प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करत राहावं, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याला हंड्रेड पर्सेंट यश मिळावं असं प्रत्येक आईची इच्छा असते, प्रत्येक आई वडिलांची ही इच्छा असते. मग आपलं मूल अगदी लहानातील लहान असो किंवा मोठ्यातील मोठं मुलगा मुलगी असो आपलं, किंवा आपले मुलं शिक्षणासाठी कुठे बाहेरगावी गेलेली आहेत, आपल्याबरोबर ते राहत नाही आहेत, कुठे दुसरीकडे हॉस्टेलमध्ये वगैरे ते शिक्षणासाठी राहिलेले आहेत किंवा नोकरीच्या संदर्भात बाहेर ते राहत आहेत, तरी देखील हा उपाय आपल्या घरामध्ये आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. ते देखील आपल्या घरामध्येच बसून आपल्या मुलांसाठी हा उपाय नक्की करू शकतात. बघा, आप आताचं जे जग चाललेलं आहे ते अतिशय फास्ट चाललेलं आहे आणि ह्या फास्ट जगामध्ये, ह्या धावपळीच्या जगामध्ये आपल्या मुलांना देखील एकमेकांबरोबर ती जास्त प्रमाणामध्ये कॉम्पिटिशन्स चालू झालेल्या आहेत. तर आपल्याला असं नेहमी वाटतं की आपलं मूल प्रत्येक वेळी पहिलं यावं, दुसरं यावं असं सर्वांना वाटत असतं. असं कोणालाही वाटत नाही की माझ्या मुलाने अभ्यास करू नये, माझ्या मुलाची प्रगती होऊ नये, असं कोणालाही वाटत नाही. म्हणून आपलं मूल छान दिवस रा दिवस रात्र प्रगती करावं प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग ते कोणतंही क्षेत्र असू दे, त्याचं शिक्षणाचं असू दे, स्पोर्ट्स असू दे, कला असू दे, वाणिज्य असू दे, अगदी कोणतंही क्षेत्र असू दे, त्याच्यामध्ये त्याला भरघोस यश मिळावं, त्याला त्याने ज्या क्षेत्रामध्ये पाय घातलेला आहे त्याच्यामध्ये त्याची प्रगती ही नक्की हमखास व्हावी म्हणून प्रत्येकाने अगदी हा उपाय करायचाच आहे. बघा, गणपती बाप्पा ही बुद्धीची त्याच प्रकारे ज्ञानाची देवता आहे, मंगलमूर्ती विघ्नहर्ता आहेत त्या. आपले जे काही आयुष्यामध्ये संकट आहेत, अडीअडचणी आहेत ते पूर्ण संपवण्यासाठी गणपती बाप्पा गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत या पृथ्वीवरती येत असतात, ते आगमन करत असतात. आणि आपण ह्या अकरा दिवसामध्ये गणपती बाप्पाची खूप अशी वेगवेगळ्या प्रकारे विशेष अशी उपासना, पूजा, आरती, मंत्र, नाम जप करत असतो. त्याच्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावरती अधिकाधिक प्रसन्न होतात. ह्या अकरा ह्या दहा ते अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये पृथ्वीवरती गणेश तत्व जे असतं ते अधिकाधिक प्रमाणामध्ये सक्रिय असतं आणि आपण ह्या दिवसांमध्ये जी काही सेवा करतो गणपती बाप्पाची, त्याचा आपल्याला पुण्यफळ, त्याचं आपल्याला जे काही सक्सेस आहे ते नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये येतच येतं आणि गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होऊन ते आपल्याला नक्कीच प्रदान करत असतात. मग आपल्याला कोणतीही इच्छा असू दे, सर्व इच्छा गणपती बाप्पा लवकरात लवकर पूर्ण करतात. अगदी शीघ्र प्रसन्न होणारी अशी ही देवता आहे. गणपती बाप्पा बुद्धीची, ज्ञानाची देवता आहे आणि त्याचबरोबर लहान मुलांवरती देखील त्यांचा कृपा आशीर्वाद हा वेगळाच असतो, औरच असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये जर लहान मुलं आहेत, आपली मुलं जरी प्रगती करत असतील तरी देखील बघा काही असे लोक असतात, व्यक्ती असतात, मग ते शेजारचे असेल, नातेवाईक असेल, अगदी कोणीही असेल, त्यांच्या नजरेमध्ये ते खुपतं आणि त्यांची नजर दोष आपल्या मुलांना लागतं की त्यांचं मूल खूप प्रगती करतंय, माझं मूल प्रगती करत नाही, त्याचं मूल खूप अचिव्हमेंट करतंय, माझ्या मुलाला हे जमत नाही. हे सर्व त्या व्यक्तींच्या मनामध्ये असतं आणि त्यांची नजर आपल्याला आपल्या मुलांवरती लागते आणि त्यांची नजर जर आपल्या मुलांना लागली तर आपल्या मुलांचं प्रगती थांबते, शिक्षणाची प्रगती थांबते, आरोग्याची प्रगती थांबते. प्रत्येक वेळी आजारपण त्यांना येत असतात, त्यांना नैराश्य येतं, डिप्रेशनमध्ये जात असतात. म्हणून आपली हसत खेळत असणारी मुलं देखील अतिशय अशा या भयंकर नजर दोषापासून मुक्त होण्यासाठी, त्याचबरोबर कोणाचीही नजर दोष कधीच आपल्या मुलांना न लागावी यासाठी देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, नजर दोष जर कोणाचा नजर आपल्या मुलांवर पडली तर भयंकर असे परिणाम त्या मुलाला भोगावे लागतात आणि हे बहुतेक जणांना हा अनुभव देखील आलेला आहे. एखाद्याची नजर एवढी पारखी असते, एवढी तीक्ष्ण असते की त्या नजरेने त्या एखाद्या दगडाला देखील भेगा पडू शकतात, एवढी नजर एखाद्याची वाईट असते. म्हणून कोणाचीही वाईट दृष्ट न आपल्या मुलांवरती पडू नये, कुठलीही वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा, बाधा, त्याचा प्रभाव आपल्या मुलांवर हावी होऊ नये म्हणून देखील आपल्याला या गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला ह्या दिवसांमध्ये करायचा आहे, कारण ह्या दिवसांमध्ये गणेश तत्व खूप प्रमाणात सक्रिय होत असतात आणि गणेश बाप्पा लवकरात लवकर प्रसन्न होतात ह्या दिवसांमध्ये. म्हणून त्याचबरोबर आपली मुलं जर बाहेर आहेत तर काही हरकत नाही, आपल्या घरामध्ये आपल्या मुलांचा फोटो असतो तर त्या फोटोंवरती देखील आपण हा उपाय करू शकतो. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या घरातच हा उपाय करायचा आहे, कुठे बाहेर जायचं नाही आहे.
उपाय करण्यासाठी आपल्याला हिरवे मूग लागणार आहे. अगदी वाटीभर हिरवे मूग आपण घ्यायचे आहे. अखंड हिरवे मूग स्वच्छ आणि ते चांगल्या अवस्थेत असावे असे हिरवे मूग आपण घ्यायचे आहे. आता हिरवे मूग आपण घरातले घ्यायचे का, तर नाही. आपण बाहेरून अगदी दहा रुपयाचा शंभर ग्राम पाव किलो असा हिरवे मूग घेऊन आलो तरी देखील चालेल. बाहेरूनच खरेदी करून नवीन हिरवे मूग आपल्याला घ्यायचे आहे. अखंड हिरवे मूग घ्यायचे आहे. त्याचबरोबर ज्या दिवशी आपण हा उपाय करणार आहोत, आता अनंत चतुर्दशीपासून त्या सॉरी गणेश गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आता ह्यातील पाच ते सहा दिवस तर ऑलरेडी केलेले आहेत. आता जे दिवस राहिलेले आहेत त्या दिवसांमध्ये देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे, करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी ज्या दिवशी तुम्ही उपाय करणार आहात, आणि उपाय देखील आपल्याला हा फक्त एकाच वेळेस करायचा आहे, एका दिवशीच करायचा आहे. तर उपाय करण्याच्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठायचं आहे, छान आंघोळ वगैरे करून घ्या. ज्याप्रमाणे नित्यपूजा तुम्ही देवपूजा तुमची जशी करता तशी तुम्ही करा. ज्यांच्या गणपती बाप्पांचे विसर्जन झालेले आहे तर त्यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ही आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतेच. तर त्यांनी त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर ही हा उपाय करायचा आहे. आणि ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पा अजून देखील आहेत, त्यांचं विसर्जन झालेलं नाही, तर त्यांनी त्या गणपती बाप्पाच्या समोर बसून हा उपाय करायचा आहे. आपल्याला गणपती बाप्पाच्या समोर एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा तेलाचा, तुपाचा, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कोणताही दिवा लावू शकता. दिवा लावल्यानंतर दोन उदबत्त्या लावा, गणपती बाप्पाला प्रार्थना करा आणि एक वाटी भरून जे आपण हिरवे मूग घेतलेले आहे ते हिरवे मूग आपण गणपती बाप्पाच्या समोर त्यांच्या चरणी ठेवायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पाला दुर्वा, जास्वंद किंवा लाल एखादं लाल रंगाचं फूल त्यांना अर्पण करा. आपल्या मुलांची प्रगती होऊ दे, नजरबाधा पूर्ण मुक्त होऊ दे, नष्ट होऊ दे, कोणतीही निगेटिव्हिटी त्याच्या अवतीभोवती देखील येऊ नको देऊ, अशी प्रार्थना गाराणं गणपती बाप्पाला घालायचं आहे आणि आपण हिरवे मूग त्यांच्या चरणी अर्पण करायचं आहे. आता जे वाटी जी ठेवलेली आहे हिरवे मुगाची, त्या हिरव्या मुगाला आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पाच्या समोरच बसून आपल्याला तीन वेळेस अथर्व शीर्षाचा पाठ करायचा आहे. अथर्व शीर्ष कोणाला म्हणता येणार नसेल तर त्यांनी बिनधास्तपणे यूट्यूबला लावा आणि ते तीन वेळा फक्त ऐका. फक्त ऐकायचं आहे तर म्हटलं तर फक्त आपण त्या ठिकाणी एक केंद्रित लक्ष करायचं आहे आणि ते ऐकायचं आहे. किंवा घरामध्ये कोणीही नसेल, फक्त तुम्ही असणार आहात आणि तुमचे गणपती बाप्पा समोर तुम्हाला हे बसून हे उपाय करायचा आहे. अशा प्रकारे हा उपाय तुम्ही करा. मध्ये ऐकताना कोणाशी बोलायचं नाही, मन विचलित होऊ द्यायचा नाही, मनामध्ये कोणताही विचार येऊ द्यायचा नाही. फक्त तुम्ही ऐकताय तर ते जे अथर्व शीर्षाचे जे मंत्र आहे, ते तो स्तोत्र आहे, पूर्णपणे तुमच्या कानावरती पडतील, तुमच्या मनावरती येईल अशा प्रकारे मन देऊन अगदी मन एकत्र ठेवून एकत्रित लक्ष केंद्रित करून ते ऐका. ज्यांना कोणाला अथर्व शीर्ष म्हणणे शक्य आहे, पठण करणे शक्य आहे तर त्यांनी आवर्जून पठण करावं. तीन वेळा फक्त अथर्व शीर्ष पाठ करायचा आहे. त्याच्यानंतर एक वेळेला आपल्याला रामरक्षाचं स्तोत्र म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे आपण हिरवे मूग घेतलेलं होतं, आपल्या हि आपल्या उजव्या हातामध्ये जी वाटी घेतलेली होती ती वाटी आपण घ्यायची, तशीच घ्यायची आहे. आपण त्या जागेवरून उठायचं आहे आणि आपल्या मुलाला किंवा मुलीला गणपती बाप्पाच्या समोर बसवायचे आहे. आणि त्याला समोर बसवून त्याला आपल्याला सात वेळा आपण जी वाटी घेतली आहे उजव्या हातामध्ये ती घड्याळाची जे उजव्या उजव्या बाजूने जे जसे काटे फिरतात तसे आपल्याला सात वेळा त्याच्या अंगावरून आपल्याला ती वाटी अशी ओवाळायची आहे, फिरवून घ्यायची आहे. सात वेळा ओवाळून झाल्याच्या नंतर आपल्या मुलाला तिथून उठवायचे आहे. गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी. जी काही तुमची इच्छा तुमच्या मुलाच्या संदर्भात आहे, मुलीच्या संदर्भात आहे, ती सर्व गणपती बाप्पाला म्हणायची आहे. आणि आता हे दहा ते अकरा दिवस आहेत. सार्वजनिक ठिकाणी भरपूर असे सार्वजनिक मंडळ असतात ज्या ठिकाणी गणपती बाप्पा आहेत त्या ठिकाणी जायचं आहे किंवा मग गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. का मंदिरामध्ये जायचं आहे तर बघा, आपल्या घरामध्ये एवढ्या जास्त प्रमाणामध्ये जी सकारात्मक ऊर्जा असते, ऊर्जा नसते, कारण की मंदिर हे पवित्र ठिकाण आहे आणि आपल्या घरामध्ये एवढं पवित्रता आपल्याकडून राखली जात नाही. त्याच्यामुळे आपण हा उपाय केल्याच्या नंतर ते हिरवे मूग घ्यायचे आहे, गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे किंवा ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी सार्वजनिक मंडळामध्ये गणपती बाप्पा विराजित आहेत त्या ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन गणपती बाप्पाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे, जास्वंदाचं फुल दुर्वा अर्पण करायचं आहे आणि ते हिरवे मूग त्यांना आपण अर्पण करायचं आहे. आणि त्या ठिकाणी गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे आपल्या मुलाच्या भविष्यासाठी, छान त्याचं हो सर्व काही छान व्हावं, त्याच्या पूर्ण जे काही कार्य आहे त्याच्यामध्ये प्रगती व्हावी, नो नोकरी करत असेल नोकरीमध्ये प्रगती होऊ दे, व्यवसाय करत असेल व्यवसायामध्ये प्रगती होऊ दे, भरभराटी होऊ दे, सर्व काही छान सुरळीत होऊ दे आपल्या मुला मुलींचं, अशी प्रार्थना गणपती बाप्पाला करायची आहे. ते हिरवे मूग त्या ठिकाणी ठेवायचे आहेत आणि परत आपण आपल्या घरी यायचं आहे. असा हा साधा सोपा आणि अतिशय प्रभावी असा उपाय हा करायचा आहे. आता हिरवे मूगच आपल्याला का बरं घ्यायचे आहेत तर हिरवे मूग म्हणजे बुधाचं कारक आहे, बुधाचं प्रतीक मानलं जातं आणि बुध म्हणजे बुद्धीचं देवता आहे. बुद्धीचा देवता गणपती बाप्पा देखील आहे, म्हणून आपल्याला हे हिरवे मूगच गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. आणि हा उपाय केल्यामुळे तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस नक्कीच येतील. नक्कीच हा अनुभव सिद्ध असा हा उपाय आहे. फक्त या अकरा दिवसांमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. कोणत्याही एका दिवसामध्ये हा उपाय तुम्ही करायचा आहे आणि तुमच्या मुलाची प्रगती तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्याने पाहायची आहे. काही ठिकाणी असं देखील होतं, आपली मुलं खूप भरपूर प्रकारामध्ये प्रमाणामध्ये अभ्यास करतात आहेत, अगदी दिवस रात्र अभ्यास करतात, परंतु दुसऱ्या दिवशी त्यांना तुम्ही काही विचारली प्रश्नांची उत्तरं तर त्यांच्या लक्षात राहत नाही. तर हे देखील कुठे ना कुठेतरी आटोक्यात येईल, ते देखील नष्ट होण्याच्या मार्गावर येईल. त्यांचं नक त्यांचं जे मन आहे, लक्ष आहे त्या अभ्यासामध्ये एककेंद्रित होण्यासाठी त्यांना हे नक्कीच मदत करेल हा उपाय, त्यांना नक्कीच मार्ग सापडेल ह्याच्यामधून. आणि तुमची मुलं मोठी असतील, वय म्हणजे कुठे बाहेर शिक्षणासाठी वगैरे असतील, बाहेर नोकरीच्या संदर्भात राहत असेल तर तुम्ही त्या मुलाचा तुमचा फोटो घ्यायचा आहे, मुलाचा मुलीचा फोटो घ्यायचा आहे. त्या फोटोवरून सात वेळा आपल्याला ते हिरवे मूग ओवाळायचे आहे आणि ज्या प्रकारे आपण मंदिरामध्ये जाऊन ते अर्पण केलेलं आहे अगदी त्याच प्रकारे आपण ते हिरवे मूग गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचं आहे. तर नक्की सर्वांनी आपल्या मुलांच्या भविष्यासाठी छान त्यांचं सर्व काही होऊ दे, नजरबाधेपासून मुक्त होऊ दे, चिडचिडपणा, राग, हट्टीपणा सर्व काही निघून जाऊ दे म्हणून आपल्या मुलांच्यासाठी आपल्या गणपती बाप्पाला गाराणं घालायचा आहे आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्या मुलांसाठी प्राप्त करून घ्यायचा आहे. ही माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर आपल्या माहितीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक घरातील आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्की करतील. त्याचबरोबर आपल्या जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीच्या सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.